कुंतीचे वान हळदी कुंकू कथा संक्रांतनिमित्त सुवासिनी बायकांसाठी उत्सवाची पर्वणी म्हणजेच हळदी कुंकू ह्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकवाची देवाणघेवाण करतात एकमेकींसोबत हे वान लुटले जातात यामध्ये एक संक्रांत झाल्यानंतर कुंतीचे वान दिले जाते कुंतीचे वान असे आहे पूर्वपारपासून चालत आलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या प्रथा परंपरा आहेत आपल्याला अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीत महिलांनी खूप मोठा त्याग केला असल्याचा आपल्याला दिसून येतो पुरातन काळापासूनच पती परमेश्वर मानला जातो आणि त्यांनाच उदंड आ आरोग्यदायी आयुष्य लाभण्यासाठी अनेक प्रकारचे व्रतही केले जातात असेच संक्रांतीच्या पर्व काळामध्ये कुंतीची वाण देण्याची प्रथा आहे या वानामध्ये सर्व सौभाग्य अलंकार व इतरही असतात नाना प्रकारची फळे देखील यामध्ये असतात हे वान एक सवासिनीने दुसऱ्या पाच सुवासिनींना वाटल्यास तिचे सौभाग्य अबाधित राहते जन्मात येऊन एकदा तरी हे वान द्यावे अस द्यावे लागते असे म्हणतात हे वान आपल्याला दुसऱ्याकडून मिळत असते त्यामुळे आपणही तो तीच परंपरा पुढे चालत पुढच्या वर्षी येणाऱ्या संक्रांतीला खनासोबत ह्या वाणाचीही पूजा करून ते इतर पाच जणींना द्यावे लागते एक वान देवाला किंवा तुळशीला अर्पण करून दिले जाते एक वान ज्याने आपल्याला दिले आहे त्याचे त्याला परत दिले जाते आणि उर्वरित तीन किंवा दोन वान सुवासिनींना वाटले जाते हे वान आपल्याच घरातील जाऊ किंवा सासूबाई यांनाही दिले तरी चालते परंतु दोन वान हे आपल्या दूरवर असलेल्या नातेवाईकांना किंवा अपतिष्टांना दिले जाते जेणेकरून तिथूनही ती साखळी लांबली जाते ही साखळी अशीच अखंड चालू असते ज्या पाच जणींना वाण दिले जाते त्या पुढच्या जा वर्षी दुसऱ्या पाच जणींना हे वाण देत असतात खरं तर वाण म्हटलं की उत्साहवर्धक वातावरण असतं आता कुंतीचे वाण म्हटले तर सागरसंगीत त्या वाणाची पूजा करून स संक्रांतीच्या दिवशी खणासोबत ठेवले जाते यामध्ये सव्वा किलो हळद सव्वा किलो कुंकू सव्वा किलो तीळ आणि सव्वा किलो गुळ तसेच लाल सुपारी खारे खोबरे बदाम नारळ ओटीचे सर्व सामान किंवा नवीन वस्त्र लाल रंगाची साडी पितळ्याची निरंजनी फुलवात हळदी कुंकवाचे पंचपाळे पायात घालण्याचे जोडवे काळ्या मानेचे सर काचेच्या हिरव्या बांगड्या इत्यादी सौंदर्य प्रसाधनामध्ये सर्व साहित्य आरसा कंगा जसे की मेहंदी अजूनही साहित्य प्रांताप्रमाणे प्रत्येकाची देण्याची प्रथा वेगवेगळी आहे पूर्वीच्या काळात महाराणी गांधारीने हे वान महाराज पांडू यांची भार्या राजमाता कुंतीला दिले होते त्यावेळेस कुंती ही महाराज त्यावेळेस तिने तिची असलेली प्रचंड महासेना पायदळ घोडदळ तसेच मोठा अवाढव्य असा सैन्य फाटा आपल्या श्रीमंतीचे प्रदर्शन करत सौभाग्याचे हे कुंतीकडे घेऊन गेली होती गुळाचे प्रकार तीळ गुळाचे नानाविध मिष्टान्न हिरे जवार रत्न माणिक मोती नवीन वस्त्रे असे अनेक उपहार घेऊन वनात आले प्रचंड लवाजमा घेऊन हे वान तिने कुंतीला दिले थोडेसे का होईना गांधारीच्या मनात क्लिश आले होते माझ्यासारखी कुणीच हे वान देऊ शकणार नाही आज मी देत आहे उद्या माझे सवापटीने करून मा माझी मला परत दे असे म्हणून त्यांनी सौभाग्याचे वाण लुटले पुढे संक्रांतीचा पवित्र पर्व आल्यानंतर कुंतीलाही प्रश्न पडला की मी हे वाण कसे परत करणार माझ्याकडे तर कोणतेही दल सेना किंवा कि इतर कोणतेही साधन नाही ना हत्ती ना घोडे ना पालखी सोहोळे याच विवंचनेत असताना कुंती दुःखात राहू लागली सतत विचार करू लागली भीम आणि अर्जुनाला प्रश्न पडला त्यांनी इंद्राकडून इंद्राचा ऐर ऐरवत नावाचा हत्ती धर्तीवर आणला आणि ह्या हत्तीवर बसून राजमाता कुंतीने गांधारीला वान परत दिले तेव्हा कुंतीने सांगितले की हा भाग्याचा अलंकार आहे हे दिल्या घेतल्याने सोपाके वाटते पण यामध्ये ही स्पर्धा आणि परामर्श नको हे सडळ हाताने आणि हसतमुखाने दिल्यावर घेतले जाते अंतकरणातून हे करायला हवं जनसामान्यांनाही देता घेता यावं यासाठी हे वान कुंतीचे वान ह्या नावाने ओळखले जाऊ लागले आणि तिथूनच प्रथा सुरू झाली घेण्यासाठी व इतरांना देण्यासाठी पहिले वान दोघींनी एकाच घरात दिल्यामुळे घरात वादही होतात किंबहुना तेव्हा तर महायुद्ध होऊन महाभारत घडले आहे आणि हे असे होऊ नये यासाठी हे वान एकाच घरात दिले जात नाही तर आपल्या अपेशांना जे आपल्याला नेहमी धरून चालतील दिल अशांना दिले जाते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा